नमस्कार. सुप्रसिद्ध मराठमोळ्या अभिनेत्री ऐश्वर्या नारकर तर आपल्या सर्वांनाच ठाऊक आहेत. ऐश्वर्या नारकर आणि अविनाश नारकर या कलाकार जोडीने सोशल मीडियावर खूपच धमाल गाजवली आहे. या जोडप्याला एकुलता एक मुलगा असून त्याचं नाव आहे अमेय नारकर. अमेय नारकर हा देखील कलाक्षेत्रात सक्रिय असून तो दिसायलाही अगदी देखणा आहे. अमयची होणारी बायको ही मराठी अभिनय विश्वातील सुप्रसिद्ध अभिनेत्री आहे हे बऱ्याच जणांना माहीत नसेल. अमयच्या गर्लफ्रेंडचं नाव आहे ईशा संजय. ईशा ही लाखात एक आमचा दादा या झी मराठी वाहिनीवरील मालिकेत काम करत आहे. ईशा हिने अमय बरोबरचे फोटो शेअर करत प्रेमाची कबुली चाहत्यांना दिली आहे. शिवाय या दोघांचे अनेक फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला जात आहे. तर तुम्हाला अमय आणि ईशाची ही जोडी कशी वाटली ते कमेंट्समधून सांगायला विसरू नका. धन्यवाद.